शिरूर अनंतपाळ ते होनमाळ रस्ता दुरुस्तीसाठी आंदोलन. लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ ते होनमाळ जाणारा रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून खराब झाला आहे. या संदर्भात होनमाळ ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी अनेक वेळा प्रशासनाला लेखी व तोंडी माहिती देऊन सुद्धा रस्ता दुरुस्त न केल्यामुळे राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेश सचिव महादेव आवाडे यांच्या नेतृत्वामध्ये महाविकास आघाडी शिरूर अनंतपाळच्या वतीने होनमाळ ग्रामस्थ व शेतकऱ्यांना सोबत बेशरमाची झाडे लावून आंदोलन करण्यात आले व प्रशासनावर नाराजी व्यक्त करण्यात आली.
माझं नाव उद्धव बाबुराव शिवणे, राहणार शिरूर अनंतपाळ आणि ह्या होनमाळ रस्त्यावर माझं शेत असल्यामुळे हे जाण्यासाठी मला नेहमी इथे ह्या ठिकाणी त्रास होतो. असे बरेच शेतकरी आतापर्यंत ह्या रस्त्यात मोटरसायकली पडल्या, कोणाला मार लागलं, त्याच्यानंतर त्या होनमाळमधून इथं शिरूर अनंतपाळ येण्यासाठी जे काही बाळातीन वगैरे बाया असतील त्या लोकांना सगळा त्रास होतो. इथं ह्या ठिकाणी लेकराला शाळा जाण्यासाठी त्रास होतो. अशा पद्धतीने ह्या ठिकाणी आम्ही प्रत्येक वेळोवेळी शासनाला क शासनाला क कल्पना दिल्याच्यानंतर सुद्धा शासनाने कधी एका दक्ष दखल दिलेली नाही. ह्याच्यापूर्व भाई काय निलंगेकर काय कोणतं संभाजी पाटील निलंगेकर ह्यांना सुद्धा वेळोवेळी कल्पना दिली, तरी सुद्धा ह्या लोकांनी आतापर्यंत त्या गोष्टीचं लक्ष दिलं नाही. हे आतापर्यंत पंधरा वीस दिवसामध्ये हा रस्ता नाही दुरुस्त झाला तर आम्ही ह्या ठिकाणी तहसीलदार समोर त्याच्यानंतर ह्या रस्त्यावर आंदोलन करू, इतके हे शासनाला कळण्यात येतं.
नमस्कार, मी होनमाळचा सरपंच किशोर अशोक हारणे बोलतोय. गेले तीन वर्ष हा रस्ता पूर्णपणे खराब झालेला असून याची कोण दाद फिर्याद घेत नाही. जिल्हा परिषदला वारंवार आम्ही माहिती देऊनही हा रस्ता पूर्णपणे अजून कोणीही दाद फिर्याद घेतला नाही. लहान मुलं, शाळेचे मुलं व शेतकरी वर्ग सर्वांना खूप पर
त्रास होतो.
खूप खूप त्रास होत आहे.
काही शेतकऱ्यांचे पडले, हात मोडले,
काही शेतकऱ्यांची पडले, काही हातपाय मोडले, पण तरी हा रस्ता कोण दाद फिर्याद घेत नाही. तरी आज आम्ही ह्या रस्त्यावरती बेश्रमाचे झाडं लावून निषेध केलेला आहे.
निषेध करतोय. पंधरा ते वीस दिवसात
हा रस्ता वीस पंचवीस दिवसामध्ये ने नाही झाला तर आम्ही तीव्र आंदोलन करण्याची शासनाकडे सहमत सहमती घेऊन कर करणार आहे.
हा दुरुस्त नाही हां तर आम्ही तीव्र आंदोलन.